नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज शेवलाडू ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. शेवलाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या बारीक केलेली शेव, 1 वाटी साखर, पाव चमचा वेलची पावडर, 2-3 चमचे पिस्त्याचे काप, 2 चमचे साजूक तूप, पाणी आवश्यकतेनुसार, साखर बुडेल एवढंच पाणी. याप्रमाणे तयार शेव घेऊन हाताने बारीक करून घेतली. तयार शेव घेतल्याने आपला वेळ वाचतो. पातेलं गॅसवर गरम करायला ठेवलं, त्यात साखर टाकली आणि साखर बुडेल एवढंच पाणी टाकायचं. गॅस फुल केला. साखरेचा कच्चा पाक बनवायचा. साखरेचा पाक चाळत राहायचा. 5 मिनिट झालेत. गॅस कमी केला. पाक चेक करून बघू. 2 बोटांवर एक तार आला की आपला पाक झाला असं समजायचं. गॅस बंद करू. साखरेच्या पाकात वेलची पावडर टाकली. त्यातच आपल्याला शेव टाकून घ्यायची. हे मिश्रण एकजीव करून अर्धा तास झाकून ठेवू.
पाकामध्ये शेव टाकून अर्धा तास झाला. यात आपण पिस्त्याचे काप घालू. कोणतेही ड्रायफ्रूट आपण टाकू शकतो. 2 चमचे साजूक तूप टाकलं. सर्व एकजीव करून घेऊ. सर्व वस्तू एकजीव करून घेतल्या. हव्या त्या आकारात लाडू बनवून घ्यायचे. याप्रमाणे सर्व लाडू बनवून घ्यायचे. आपले सर्व शेव लाडू तयार झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.